अंतरी साहेब, संस्थेचे सर्व सन्माननीय आदरणीय सदस्य, पदाधिकारी, महाविद्यालयाचे प्राचार्य राजकुमारजी मस्के सर, सन्माननीय व्यासपीठ, महाविद्यालयाचे सर्व प्राध्यापक, non teaching staff, Swami sir आज सेवानिवृत्त होत आहेत. स्वामी सरांचं माझं नातं या विभागामध्ये वेगळं आहे. Swami sir is a student of this college, student of the department. He is the student of postgraduate department, the researcher of the department and now colleague, my colleague in the department. एक वेगवेगळं नातं त्यांच्याशी माझ्या विभागाचं आहे, माझं आहे. याही पलीकडे स्वामी सरांचं नातं एक आमचं एक कुटुंब असल्यासारखं नातं निर्माण झालं. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ते आजपर्यंतचा काळ आम्ही एकत्र राहिलो. अकरावी बारावी बी एस सी ते चांगले प्रॅक्टिकल करायचे. In the year of nineteen hundred ninety one this institution started M S C Applied Electronics आणि एम एस सी अप्लाइड इलेक्ट्रॉनिक्सचे एक चांगले विद्यार्थी त्या काळामध्ये इनप्लांट ट्रेनिंग नावाचा जो कन्सेप्ट होता, ह्या महाविद्यालयामधून विद्यार्थी बाहेरच्या इंडस्ट्रीमध्ये जायचे आणि तो रिपोर्ट सबमिट करायचे. नवीन एज्युकेशन पॉलिसीमध्ये ते आत्ता आलेलं आहे. त्यावेळेस स्वामी सरांसारखे विद्यार्थी Bharat Heavy Electrical Limited, Sterlite, Electrical Corporation of India, ISRO अशा संस्थेमध्ये हे काम केलेली मंडळी या महाविद्यालयामधून आज सेवानिवृत्त होत आहे. रात काल आम्ही एक शेवटचा दिवस म्हणून मी माझ्या प्रयोगशाळेमध्ये काम करत होतो आणि ते त्यांच्या प्रयोगशाळेमध्ये काम करत होतो. एक वेगळा प्रसंग डिपार्टमेंटमध्ये होता. It is the spiritual program in the department. प्रत्येकांचा एक भावनिक क्षण त्यामध्ये निर्माण झालेला होता आणि हे आता कसं सावरायचं, कसं तरी सर्वांनी सावरलं. ते लहान मुलासारखे असे मुसमुस रडत होते. प्रत्येक बोर्डला हात लावायचे, माथा टेकायचे, खडूस तिथला खडूस डस्टर घ्यायचे, त्याला माथा टेकायचे. Display in the board in the department, त्या बोर्डवर माथा टेकायचे आणि प्रत्येक वस्तू ही परमेश्वराचं दर्शन घेतल्यासारखं आणि त्यांच्या डोळ्यामधले ते अश्रू आम्ही बघू नाही शकत. अशा प्रकारचा एक विद्यार्थी या महाविद्यालयामधून, एक कलिग या महाविद्यालयामधून सेवानिवृत्त होत आहे. त्याच्यामुळं ह्या ज्या वेदना आहेत, ह्या डिपार्टमेंटच्या फार मोठ्या वेदना आहेत. As far as institution is concerned, no crime in the institution. Since from the principal of Doctor Nuai Dole and presently Rajkumarji Maske working here. All the principals of this college supported, cooperated आणि जो शब्द इथं वापरला, ढाल म्हणून राहिले स्वामी सर, परंतु क्रेडिट नाही घेतलं. अशा प्रकारची माणसं, अशा प्रकारची मुलं, अशा प्रकारचे विद्यार्थी कदाचितच त्या इन्स्टिट्यूशनला मिळत असतात आणि ते आपलं भाग्य. मला आवडतो एक प्रसंग. In the University of Pisa, now there is a statue in the University of Pisa, Galileo. Galileo performed many experiment in the University of Pisa. आणि त्या गॅलिलिओच्या त्या एका शोधामुळं आणि त्या विद्यार्थ्याच्या कॉन्ट्रीब्युशनमुळं ते पिसा युनिव्हर्सिटी जगात ओळखली. Not in the research, it is in the social work, in the different discipline. अशा प्रकारचे विद्यार्थी त्या इन्स्टिट्यूशनला हवे असतात आणि त्या इन्स्टिट्यूशन त्याच्याशिवाय मोठ्या होऊ शकत नाही. आणि स्वामी सरांनी such type of a contribution is delivered in institution by Honorable Professor Mallesh Junga Swamiji. Now Swami sir worked with Honorable ex-principal of this institution, Doctor K. Andhradev. सरांचे विद्यार्थी, माझे गुरु, माझेही विद्यार्थी. स्वामी सर सर इथून जात असताना जशी मुलं सराबरोबर गेली, तसे स्वामी सर तेही सरांचंच मूल, तेही हैदराबादला निघून गेले. बाहेर काम करायचे, कपड्याच्या दुकानात काम करायचे, आंध्रदेव सरांच्या दुकानामध्ये, आंध्रदेव सरांच्या घरी काम करायचे. परंतु आंध्रदेव सरांच्या घरी स्वामी सर राहिले नाही. आंध्रदेव सर जेव जेव म्हणायचे, अरे खा म्हणले, जेव नाही. स्वामी सर तिथं थांबायचे नाही. आंध्रदेव सरांना वडिलासारखं प्रेम त्यांनी दिलं. आंध्रदेव सरांनी मुलासारखं प्रेम स्वामी सरांना दिलं. Swami sir return back to the Maharashtra Udayagiri Mahavidyalaya Udgir in the year of nineteen hundred ninety nine. एकोणीसशे नव्याण्णवला मी औरंगाबादला गेलो आणि स्वामी सर माझ्या जागेवर आले. डिपार्टमेंटला पाहिजे ते कॉन्ट्रीब्युशन त्यांच्याकडून मिळालं. विद्यार्थ्यात रममाण होणारा हा विद्यार्थी, विद्यार्थ्यात रममाण होणारा विद्यार्थी, गार हिंडे आकाशी, चित्त तिचे पिलापाशी. या महाराष्ट्र उदयगिरी महाविद्यालयावर अतोनात प्रेम करणारा असा विद्यार्थी, दुर्मिळ असे विद्यार्थी या महाराष्ट्र उदयगिरी महाविद्यालय. म्हणून मला गॅलिलिओची आठवण येते. Now that institution, that university developed by that organization, there is a statue and memories of the Galileo.
अशा प्रकारचे institution in the new education policy, अशा प्रकारच्या आयडियाज त्या न्यू एज्युकेशन पॉलिसीमध्ये आहेत. Now presently he is working as a माजी विद्यार्थी संघटनेचे काम करतात ते. महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये, परदेशामध्ये सगळे यांना ओळखतात आणि पुढेही त्यांचं कार्य चालू राहील या महाविद्यालयासाठी ही मी अपेक्षा व्यक्त करतो. इन the corona crisis ते बॅनर बघून माणसं हादरायची, परंतु वहिनी आहेत समोर, मी म्हणायचं अहो वहिनी घरी कशा तुम्हाला येऊ देतात? नाही हा माणूस नाही, मला जायचंय. गेला की ते बॉडी त्यांनी बॉडीची ती जी अंत्यविधीची क्रिया आहे ती चांगल्या प्रकारे केली आणि अशा प्रकारचे व्यक्तिमत्व मी तरी नाही पाहिलेलं. आपल्या आपल्या घरात लपलेली माणसं, पण हा माणूस ते युद्धभूमीवर हा कार्य करत होता. आणि मला ते अभिमान वाटतो की माझ्या विभागाचा असा एक माझा कलीग, माझा विद्यार्थी हे काम करतो. This is the opportunity to my department, proud to the department. Family फार चांगली आहे सरांची. मी कुलगुरू साहेब एकदा सरांच्या घरी गेलो होतो आणि अचानक एक प्रोग्राम संपल्यानंतर त्यांना फराळ होतं आणि आम्ही एक पाच मिनिटामध्ये फोन केला की कुलगुरू साहेब आपल्या घरी येत आहेत. नाव जी एन शिंदे साहेब त्यांच्या घरी गेले आणि इतक्या लवकर कसं काय होणार, परंतु अशा महिला, अशा गृहिणी, अशी मुलगी आजच्या काळामध्ये दुर्मिळ आहे आणि ती साथ देते स्वामी सरांना. That is the energy to M G Swami sir. त्यांची एनर्जी हे इथं बसलेली आहे आणि त्यांच्यामुळं त्यांना ती शक्ती, ज्यांना जो अटॅक आला आणि जे काय घडलं गेलं नाही, ही शक्ती त्यांच्या पाठीशी होते, ब्लेसिंग. आणि त्याच्यामुळं ते स्वामी सर भविष्यामध्ये सुद्धा या उदगीर शहरामध्ये चांगलं कार्य केल्याशिवाय राहणार नाही याची मला खात्री आहे. गुड फॅमिली, सगळे सरांचे बंधू, अशा प्रकारची जॉईंट फॅमिली कुठे मिळालेली आपल्याला? किती चांगली माणसं, जॉईंट फॅमिली, भाऊ चुलते मालते सगळे एकत्र प्रेमाने नांदतात. ही दुर्मिळ गोष्ट त्यांच्या परिवारात आहे. त्याच्यामुळे ते गरीब नाहीत, सर्वापेक्षा ते श्रीमंत आहेत याचा आम्हाला गर्व आहे. फॉरेन विजिट्स, दुबईमध्ये अवॉर्ड्स, ही सोपी गोष्ट आहे. That is honour to the Maharashtra Udayagiri Mahavidyalaya. हे सगळं स्वामी सर आज सेवानिवृत्त होत आहेत इन the administration. प्राचार्य कधी संकटात सापडले इन the administration, ते त्यांनी ऑफिस हँडल केलं, परंतु महाराष्ट्र उदयगिरी महाविद्यालय is a base, तो कळस आहे, तो पाया आहे आणि याला आपण गद्दार होता कामा नये. आणि त्याच्यामध्ये whatever may be the situation, I will work hard for the institution, ही त्यांची भूमिका राहिलेली आहे आणि ती भूमिका कुणीही नाकारू शकत नाही. म्हणून I have taken the example of a Galileo in the Pisa University and such type of a figure, such type, such type of a student is here in the Maharashtra Udayagiri Mahavidyalaya Udgir. Presently he is retiring in the from this uh, institute.
आणि त्यांचं ते रात्रीचं जे मलाही झोप आली नाही, मलाही मी अस्वस्थ झालो की अशा प्रकारचा विद्यार्थी आपल्या विभागामधून सेवानिवृत्त होत आहे आणि अशा प्रकारचे विद्यार्थी ह्या महाविद्यालयात जर असे येत राहतील तर किती रीच होईल आपलं महाविद्यालय. असू द्या, स्वामी सर पैशाची कधी अपेक्षा केली नाही. If any crime in the institution, outside the wall of the institution, स्वतःच्या खिशातले पैसे खर्च केले, कुणी पाच रुपये काढत नाही, हजारो रुपये त्यांनी खर्च केले, परंतु एखादी मुलगी असेल तिचा संसार त्यांनी नीट व्यवस्थित बसवला. असे कित्येक केसेस या मंडळीने केलेल्या आहेत. त्यांचं सगळं अफाट आकाशासारखं सगळं व्यक्तिमत्व आहे. And this is the honour to our Maharashtra Udayagiri Mahavidyalaya Udgir. माझ्या विभागातून ते सेवानिवृत्त होत आहे. Hands in microprocessor and microcontroller, such type of hands when I will get in the department, मी मिळावा ही अपेक्षा व्यक्त करतो, पण तो हँड परत मिळेल का नाही मी आज काय सांगू शकत नाही. सरांना, त्यांच्या पूर्ण परिवाराला, जॉईंट फॅमिली ऑफ स्वामी परिवार, तो तिथला एरिया, वहिनी, ताई, मॅडम, काही जे म्हणे मी सगळे सगळे त्यांना बोलू शकतो, तो माझा अधिकार आहे. चांगलं सर्वांना आरोग्य लाभणारच आहे, सोशल वर्क असं स्प्रेड होत जाणारच आहे आणि त्या सोशल वर्कमध्ये each and every time Maharashtra Udayagiri Mahavidyalaya is in the heart of Mallesh Junga Swami. Best wishes for his life journey from the Department of Physics and Electronics of this institution. Thank you.